मतांची चोरी झाली, एक लाख मतं गेली, अशा प्रकारचे दावे हे बोगस ठरतात. अशा प्रकारचे उद्योग राहुल गांधी यांनी करू नयेत. की राहुल गांधी यांचा काहीतरी गोंधळ झालाय, त्यांना असं म्हणायचं नसेल, पण माझ्या घरामध्ये ऐंशी लोक अजिबात राहत नाहीत. जे पप्पू असं विशेषण वापरलं जायचं, पप्पू याचा अर्थ जो व्यक्ती त्याला माहीत असलेल्या गोष्टी शिवाय अन्य काही गोष्टी बोलायचा प्रयत्न करतो आणि त्याच्यामध्ये फसतो. नमस्कार, मी अनिकेत जोशी. हार प्रहार या कार्यक्रमात आपलं पुन्हा एकदा स्वागत. राहुल गांधी हे लोकसभेतील विरोधी पक्षनेता आहेत. ते अलीकडे वारंवार पत्रकार परिषदा घेताना आपल्याला दिसतात. या पत्रकार परिषदांमध्ये ते निवडणूक व्यवस्थेवर हल्ला करतात. मतदारांच्या याद्या या सदोष कशा आहेत, काय कसे बोगस मतदार नोंदले गेलेले आहेत, एकाच पत्त्यावर अनेक मतदार आहेत, अशा प्रकारची त्यांची मांडणी असते आणि त्यामधून ते मत चोरी झाली किंवा निवडणूक चोरीला गेली, हे सरकार चोरीच्या मतांवर निवडून आलेलं आहे, अशा प्रकारची मांडणी करताना दिसतात. हा सगळा भाग हा राहुल गांधी यांच्या संदर्भामध्ये पूर्वी जे पप्पू असं विशेषण वापरलं जायचं, पप्पू याचा अर्थ जो व्यक्ती त्याला माहीत असलेल्या गोष्टी शिवाय अन्य काही गोष्टी बोलायचा प्रयत्न करतो आणि त्याच्यामध्ये फसतो, असा हा प्रकार आहे. राहुल गांधी यांच्या बाबतीत ते काय जी मांडणी करतायत त्याच्यामधलं किती असत्य आहे किंवा किती गोष्टी फोल आहेत हे वारंवार दिसलेलं आहे. त्यांची ही आताची दुसरी पत्रकार परिषद आहे. अशा प्रकारे त्यांनी याआधी पत्रकार परिषदा घेतल्या होत्या. ऑगस्टमध्ये त्यांनी अशी मांडणी केली की बँगलोरमधील एक लोकसभा मतदारसंघ आहे आणि त्याच्या अंतर्गत असणारा एक विधानसभा मतदारसंघ आहे. बेंगलुरू सेंट्रल या लोकसभा मतदारसंघात भाजपचा उमेदवार जिंकतो आणि याही वेळेला तसेच ते जिंकलेले आहेत. त्या ठिकाणी विधानसभेच्या निवडणुका ह्या आधी झाल्या. एक वीसशे तेवीसमध्ये विधानसभेची निवडणूक झाली आणि साधारण एक वर्षभरानंतर लोकसभेची निवडणूक झाली. राहुल गांधी यांचा दावा असा आहे की जर बेंगळुरू सेंट्रलमधल्या पाच विधानसभांमध्ये आमचा उमेदवार जिंकलेला होता आणि एकाच महादेवपुरा या मतदारसंघामध्ये भाजपचा उमेदवार जिंकला, हे कसं शक्य आहे, असं एक त्यांनी विचित्र प्रश्न विचारला. म्हणजे लोकशाहीमध्ये काय होतं, निवडणुकांमध्ये कशा निवडणुका होतात, कसे मतदार वेगवेगळ्या पदांसाठी वेगळ्या उमेदवारांना निवडून देतात, याचं कोणतंही भान त्यांच्या बोलण्यात दिसत नव्हतं.
त्या वेळेला त्यांनी अशी गंमत केली की महादेवपुरामध्ये त्यांनी ते म्हणाले की एक लाख मतं चोरीला गेलेली आहेत. एक विशिष्ट असा एक घर नंबर आहे, एक महादेवपुरा या भागातला एक घर आहे, त्या ठिकाणी ऐंशी मतदारांची नोंदणी आहे असं म्हणून त्यांनी एक मतदार यादीचं चित्र हे दाखवलं, ज्याच्यामध्ये एकाच पत्त्यावरती ऐंशी नावं दिसतात. साहजिकच पत्रकार जागे झाले, त्यांनी शोध घेतला आणि राहुल गांधींचं दुर्दैव असं की ते जे पर्टिक्युलर घर आहे त्या घराचा जो मालक आहे त्यांचं नाव जयराम रेड्डी, हे काँग्रेसचे कार्यकर्ते निघाले आणि त्यांनी सांगितलं की राहुल गांधी यांचा काहीतरी गोंधळ झालाय, त्यांना असं म्हणायचं नसेल, पण माझ्या घरामध्ये ऐंशी लोक अजिबात राहत नाहीत, ऐंशी नावं मतदार यादीमध्ये दिसतात, ही गोष्ट खरी आहे. ती कशी असतील? तर त्याच्यावरती रेड्डी यांनी असं स्पष्टीकरण दिलं की ते घर जे राहुल गांधी दाखवत होते ते घर हे भाड्यानं दिलेलं असतं आणि त्या ठिकाणी ज्याला बांधकाम मजूर किंवा प्रवास करून येणारे मजूर असा जो वापरला जातो असे जे लोक असतात, असे फिरस्ते आणि गरीब पद्धतीचे कमी काम कमी पगाराची कामं करणारे अशी मंडळी तिथे राहतात. हे कामगार हे हे भाड्याचं घर घेतात, तिथे चार पाच सहा लोक एका खोलीत राहतात आणि त्यांना पत्त्याची गरज असते, पत्त्याचा पुरावा त्यांना लागतो त्यांच्या पगार किंवा अन्य गोष्टीसाठी. त्यांना आधार कार्ड त्या पत्त्याचं मिळू शकत नाही. मग तिथे असणारे त्या भागातले एजंट हे त्यांना व्होटर I D card मिळवून देतात. आता हे खरं असतं, खोटं असतं, बोगस असतं, हा भाग वेगळा. हे व्होटर कार्ड घेऊन ते लोक त्यांची जी काय गरज असेल ती भागवतात. असे ऐंशी लोक हे त्या मतदार यादीत दिसतात. प्रत्यक्षात त्यातल्या एकाही माणसानं त्या महादेवपुरामध्ये मतदान केलेलं नाही असं रेड्डी सांगतात, काँग्रेसचेच कार्यकर्ते. हा झाला राहुल गांधी यांच्या पहिल्या पत्रकार परिषदेमधला एक खोटेपणाचा भाग. आता त्यांनी परवा म्हणजे जेव्हा बिहारमध्ये मतदानाचा पहिला टप्पा व्हायचा होता त्याच्या आधी त्या त्याच्या आदल्या दिवशी राहुल गांधी यांनी काँग्रेस मुख्यालयात अशीच एक मोठी पत्रकार परिषद घेतली. मागे असा भव्य पडदा लावलेला होता, त्या पडद्यावरती निवडणूक आयोगाकडनं आलेल्या मतदार याद्यांचे फोटो हे वारंवार दाखवत होते. अशा होडल आणि राय अशा दोन विधानसभा मतदारसंघातले मतदार याद्यांचे फोटो किंवा प्रतिमा हे ते दाखवत होते आणि त्याच्यात त्यांनी दोन दावे केले, ते दोन्हीही बोगस निघाले. त्यातला एक असा त्यांचा भाग होता की होडल या विधानसभा मतदारसंघात जिथे काँग्रेसचा उमेदवार पडला आणि भाजपचा एक चार साडेचार हजार मतांनी तिथे उमेदवार निवडून आला.
हा जो मतदारसंघ आहे त्या ठिकाणी एक विशिष्ट गाव आहे, त्या ठिकाणी ते असं म्हणतात, पलवाल हा जिल्हा आहे, तिथे होडल हा जो मतदारसंघ आहे तिथे भाजपचे हरेंद्र सिंग हे जिंकले आणि काँग्रेसचे उदय भान हे साडेचार हजार मतांनी पडले. आपला उमेदवार पडला कारण तिथे मतांचा घोळ झालेला आहे. त्या ठिकाणी एका पत्त्यावरती सहासष्ट लोक आहेत, सहासष्ट मतदार राहतात असं एक त्यांनी घराचा फोटो दाखवला. या ठिकाणी सहासष्ट लोक राहतात. दुसऱ्या घराचा एक त्यांनी फोटो दाखवला, या ठिकाणी म्हणाले पाचशे मतदारांची नोंद आहे, हे सगळे बोगस लोक आहेत आणि भाजपने या सगळ्या लोकांची नोंदणी केलेली आहे, त्यांची मतं भाजपला पडली. आता वार्ताहरांनी लगेचच याचा शोध घेतला, टीव्हीचे पत्रकार धावले, वृत्तपत्राचे पत्रकार धावले आणि त्यांना असं आढळलं की त्या होडल मतदारसंघामध्ये जे गाव आहे त्या ठिकाणी एका घरामध्ये सहासष्ट लोक राहतात, पण ते घर मोठं आहे, पर त्या पत्त्यामध्ये एक विशिष्ट पत्ता दिलेला आहे, तो आहे त्या भूखंडाचा क्रमांक, आणि त्या ठिकाणी अनेक घरं आहेत आणि ती घरं सगळी एकाच परिवारातले वेगवेगळे झालेले कुटुंबातले लोक अशांची घरं आहेत आणि त्या सर्वांची नोंदणी ही एकाच पत्त्यावर होते. दुसऱ्या ठिकाणी ते म्हणतात की होडल मतदारसंघातच घर क्रमांक एकशे पन्नास गुधराना हे गाव आहे, त्या ठिकाणी गुधराना ह्याच कुटुंबातले सगळे लोक त्या घरात राहतात आणि ऐंशी वर्षापूर्वी त्यांच्या आजोबांनी पणजोबांनी त्या गावात ते घर बनवलं. त्या ठिकाणी त्यांची दहा पंधरा एकर शेती होती, त्या ठिकाणी ते राहत होते. चार भाऊ आणि त्यांचे कुटुंब, साहजिकच ती वाढत गेलं. त्यातला काही भाग त्यांनी त्यांचं कुटुंब सगळं एकत्र राहत होतं, अनेक घरं त्या ठिकाणी बांधली गेली आणि तिथे ते सगळे सहासष्ट लोक आहेत, आजही आहेत. दुसरं, उमेश गुधराना हे भाजपचे तिकडले जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष आहेत, त्यामुळं हे सगळं भाजपचं कारस्थान आहे वगैरे अशा मांडणी राहुल गांधी यांनी केली, ती फोल आहे असं पत्रकारांनी त्या ठिकाणी दाखवून दिलं. दुसरं, त्याच गावातील एक घर क्रमांक दोनशे पासष्ट असं आहे, त्या ठिकाणी तीस एकरची शेती होती आणि त्या ठिकाणी पाचशे लोक राहतात असा एक दावा राहुल गांधी यांनी केला. प्रत्यक्षामध्ये जेव्हा लोक तिथे बघायला गेले तेव्हा असं आढळलं की तिथे दोनशे घरं आहेत त्या परिसरामध्ये आणि तिथे तीन खाजगी शाळा देखील चालतात. इतक्या मोठ्या क्षेत्रामध्ये एकच प्लॉट नंबर आहे आणि त्यामुळे त्या प्लॉटचा नंबर हा त्या सगळ्या घरांना दिला. आता ही चूक असेल तर ती महसूल विभागाची किंवा त्या गावच्या जे नोंदणी करतात त्यांची असू शकते. पण याचा अर्थ ते सगळे बोगस आहेत आणि ही मतांची चोरी झाली असं म्हणणं हे विरोधी पक्षासारख्या विरोधी पक्ष नेत्यासारख्या जबाबदार पदावरच्या व्यक्तीनं म्हणणं हे मला वाटतं कुठेतरी योग्य नाही आहे. खरं तर त्यांना कॅबिनेट मंत्र्याचा दर्जा असतो. सरकारच्या कॅबिनेट मंत्र्याला जितकं मोठं कार्यालय असतं किंवा त्याच्याबरोबर जितके पी ए अनेक लोक जे काम करत असतात तशी व्यवस्था राहुल गांधी यांच्यासाठी सुद्धा आहे. शिवाय ते एका फार मोठ्या पक्षाचे नेते आहेत, त्या पक्षाची सारी यंत्रणा त्यांच्याकडे आहे. पण राहुल गांधी यांच्यासाठी रिसर्च करणाऱ्या लोकांनी या दोन्ही पत्त्यावर जाऊन बघण्याची तसदी घेतली नाही, त्यामुळे राहुल गांधी या पत्रकार परिषदेमध्ये उघडे पडले आणि त्यांना लोकांनी पप्पू का म्हणू नये असा एक प्रश्न या निमित्तानं तयार होतो. राहुल गांधी यांचं असं म्हणणं जर असं असेल की विधानसभेमध्ये एक उमेदवार निवडून आला आणि दुसऱ्या पक्षाचा उमेदवार लोकसभेत निवडून आला, हे कसं शक्य आहे? महाराष्ट्रातलं उदाहरण आहे. अनेक निवडणुकांमध्ये आपण हे बघतो की एका पक्षाला विधानसभेत आणि दुसऱ्या पक्षाला लोकसभेत लोक पाठवतात. महाराष्ट्रातलं सगळ्यात मोठं उदाहरण आहे हे एकोणीसशे नव्याण्णव साली जी निवडणूक झाली त्याच्यामधलं लोकसभेला एकाच वेळी निवडणूक झाली, म्हणजे एकाच दिवशी मतदान झालं विधानसभेचं आणि लोकसभेचं, असं अलीकडच्या काळात प्रथमच घडलेलं होतं. गेल्या वीस पंचवीस वर्षात पुन्हा तसं झालेलं नाही. त्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्ष म्हणजे आधी शिवसेना भाजपचं सरकार होतं, विधान विधानसभेमध्ये त्यांची सत्ता होती. लोकसभेमध्ये अटल बिहारी वाजपेयी यांचं सरकार होतं. त्यांनी लवकर निवडणुका लावल्या तेव्हा महाराष्ट्रात देखील इथल्या भाजपच्या आणि शिवसेनेच्या नेत्यांना असं वाटलं की आपलं सरकार याबरोबर निवडून येईल. परंतु वाजपेयींचं सरकार दिल्लीत पुन्हा निवडून आलं, ते पाच वर्ष सत्तेवर राहिलं. महाराष्ट्रामध्ये त्या निवडणुकीमध्ये शिवसेना भारतीय जनता पक्षाचं पक्षाला तितकी मतं मिळाली नाहीत. म्हणजे एकाच वेळेला लोकांनी दोन मतदान केलं, लोकसभेला त्यांनी वेगळं मतदान केलं आणि विधानसभेला वेगळं केलं आणि त्याच्यामधून काँग्रेसचं महाराष्ट्रातलं सरकार स्थापन झालं विलासराव देशमुखांचं. हा सगळा इतिहास आपल्यासमोर आहे. एवढं कशाला, गेल्या लोकसभा निवडणुकीचं उदाहरण बघा. वीसशे चोवीस मध्ये लोकसभेची निवडणूक झाली. सगळ्यात मोठं उदाहरण म्हणजे अनेक ठिकाणी असं घडलं, मुंबईत देखील घडलं. वर्षा गायकवाड जिकडे निवडून आल्या त्या ठिकाणी दोन वेगळ्या प्रकारची मतदान म्हणजे विधानसभेमध्ये वेगळं झालेलं आपल्याला बघितलं. विधानसभेच्या पाच सहा सहा मतदारसंघ एका लोकसभेत असतात, त्यातल्या तीन ठिकाणी वर्षा गायकवाड यांना अधिक मतं, तीन ठिकाणी भाजपचे उमेदवार त्यांना अधिक मतं, असा प्रकार घडला. धुळ्यामधलं उदाहरण तर सगळ्या देशाने म्हणजे आश्चर्याने तोंडात बोटं घालावी असं होतं. त्या ठिकाणी पाच विधानसभेच्या मतदारसंघांमध्ये त्या लोकसभेच्या अंतर्गत असणाऱ्या भारतीय जनता पक्षाचे सुभाष भामरे यांना अधिक मतं आणि त्यांच्या विरोधात असणाऱ्या शोभा बच्छाव, काँग्रेसच्या उमेदवार, ज्या महाराष्ट्राच्या पूर्वी मंत्री होत्या, शोभा बच्छाव यांना एका मालेगाव मतदारसंघामध्ये इतकी मतं पडली की त्यांनी आधीचं भामरेंचं सगळं जे काही लीड होतं ते धुवून गेलं. भामरे तीन हजार मतांनी पडले. म्हणजे शोभा बच्छाव यांना पाच लक्ष त्र्याऐंशी हजार मतं त्या लोकसभा मतदारसंघात पडली, भामरेंना पाच लक्ष ऐंशी हजार मतं पडली. म्हणजे असं होतं हे सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे बंगलोर सेंट्रलमध्ये काय तर झालं, त्यामुळे मतांची चोरी झाली, एक लाख मतं गेली, अशा प्रकारचे दावे हे बोगस ठरतात. अशा प्रकारचे उद्योग राहुल गांधी यांनी करू नयेत. त्यांनी त्या पदाचं देखील एक महत्त्व कमी होतं आणि त्यांच्याविषयी असणारी प्रतिमा ही अधिकाधिक खालावत जाते असं मला वाटतं. या व्हिडिओविषयी तुम्हाला काय वाटतं हे जरूर कळवा. आपल्या प्रतिक्रियांची प्रतीक्षा आम्हाला नेहमीच राहील. पुन्हा भेटू. धन्यवाद.